कोलकाता या ठिकाणी झालेल्या महिला डॉक्टरच्या बलात्काराचं आणि हत्येचं प्रकरण देशभरात चर्चेत आहे. या प्रकरणात रोज नवे खुलासे होत आहेत. महिला डॉक्टरवर पाशवी बलात्कार झाला आणि त्यानंतर अत्यंत क्रूरपणे तिची हत्या करण्यात आली. या घटनेत तिच्या सहकाऱ्यांनी आणि आई-वडिलांनी रुग्णालय प्रशासनावर काही आरोप केले आहेत. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडून केला जातो आहे. पीडितेच्या आईने तिचा मृतदेह पाहिला तेव्हा काय अवस्था होती ते सांगितले आहे. कोलकाता येथील RG कर मेडिकल महाविद्यालय आणि रुग्णालयात एका डॉक्टरची हत्या क्रूर पद्धतीने करण्यात आली. त्याआधी तिच्यावर बलात्कार करण्यात आला. तिच्या मृतदेहावर अनेक जखमा होत्या. या घटनेचा देशभरातून निषेध केला जातो आहे. या घटनेवरून देशभरातले डॉक्टर हे त्यांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर आक्रमक झाल्याचं शनिवारी पाहण्यास मिळालं. अशातच या महाविद्यालय आणि रुग्णालयातील डॉक्टरांनी या प्रकरणात काही प्रश्नही उपस्थित केले आहेत. आम्हाला वाटत नाही की हे फक्त बलात्कार आणि हत्येचं प्रकरण आहे. तिला जाणीवपूर्वक टार्गेट करण्यात आलं. ती सेमिनार हॉलमध्ये एकटी काय करत होती हा प्रश्न आहेच. तिच्या दुसऱ्याही एका सहकाऱ्याने हेच म्हटलं आहे की हे प्रकरण वरवर दिसतं तेवढं साधं आणि सरळ नाही. संजय रॉयला म्हणजेच जो आरोपी आहे त्याला हे कसं कळलं की सेमिनार हॉलमध्ये पीडिता एकटी आहे? रॉय हा फक्त बळीचा बकरा आहे. यामागे इतर बडे मासे आहेत, असाही संशय या डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. एवढंच नाही तर या प्रकरणात कोण आहे ते शोधलं पाहिजे, असं या पीडितेचे सहकारी म्हणाले. अशातच आता या पीडितेच्या आईने जेव्हा पहिल्यांदा तिला मृतावस्थेत पाहिलं तेव्हा काय घडलं ते सांगताना त्या म्हणाल्या की, मला जेव्हा माझ्या मुलीच्या बाबत समजलं तेव्हा मी तातडीने रुग्णालयात गेले. माझ्याबरोबर माझे पतीही होते. आम्हा दोघांनाही सुरुवातीला आमच्या मुलीचा मृतदेह पाहू दिला नाही. 3 वाजता तिचा मृतदेह जेव्हा आम्हाला पाहू दिला तेव्हा तिचा मृतदेहावर पॅन्ट नव्हती. तसंच तिच्या मृतदेहावर फक्त एकच कपडा होता.
तिचा हात तुटला होता. तिच्या डोळ्यांमधून आणि तोंडातून रक्त वाहिल्याचं दिसत होतं. मी त्यांना सांगितलं, माझ्या मुलीने आत्महत्या केलेली नाही, तिची हत्या झालेली आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आंदोलन रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी कलम 144 लागू केलं आहे, असं म्हणत पहिल्यांदा मुलीचा मृतदेह पाहिला तेव्हा काय घडलं ते पीडितेच्या आईने सांगितलं. पीडित मुलीचा मृत्यू झाल्याचं जेव्हा तिच्या आई-वडिलांना सांगण्यात आलं तेव्हा तिच्या आई-वडिलांनी तिच्यावर कामाचा प्रचंड दबाव होता असं पोलिसांना सांगितलं. या प्रकरणाचा सीबीआय तपास सुरू आहे. पोलीस तपासावरून हे समोर येत आहे की पहाटे 3 ते 5 या कालावधीत तिच्यावर बलात्कार करण्यात आला. तसंच तिची हत्या करण्यात आल्याचे समोर आले. मिळालेल्या माहितीनुसार RG कर वैद्यकीय महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी गोस्वामी यांनी बलात्कार पीडित महिला डॉक्टरांचा शवविच्छेदनाचा अहवाल पाहिला आहे. त्यांच्या दाव्यानुसार पीडित महिलेवर अनेक वेळा अत्याचार करण्यात आला. पीडित महिलेवर क्रूरपणे अत्याचार करण्यात आला. तेथे एकापेक्षा अधिक लोक होते. पीडित डॉक्टरवर अनेक वेळा लैंगिक अत्याचार करण्यात आला. या महिलेच्या ओठावर, नाकावर, गाल, जबडा तसेच शरीरावर अनेक ठिकाणी जखमा आहेत. या डॉक्टरांच्या डोक्यालाही मार आहे. दरम्यान या बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे पश्चिम बंगालसह संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास आता सीबीआयकडे सोपवण्यात.